ब्लाऊजला latkan लावल्यानंतर जो शिलाई बाहेरचा कपडा आहे तो बाहेर दिसतो आणि ते latkan व्यवस्थित दिसत नाही. तर आज आपण शिलाई बाहेरचा कपडा आतल्या बाजूने दाबला जाईल, बाहेरून दिसणार नाही अशा पद्धतीचे latkan बघणार आहोत. चौकोनी फॅब्रिक घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. सर्व फॅब्रिक एक समान फोल्ड व्हायला हवा अशी फॅब्रिकची कटिंग करायची, बरोबर एक समान, चारही कोपरे एक समान यायला हवे. तर एका कोपऱ्यावरती दोरी ठेवायची आणि दोरी आपल्याला बरोबर कोपऱ्यावरती ठेवायची आणि फोल्ड करायचे. आता त्या कोपऱ्यापासून आपल्याला दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत शिलाई मारत यायचं आहे. छान बारीक टाक्याची शिलाई मारायची. आता तिथून आपल्याला सरळ शिलाई घ्यायची आहे. फक्त आपल्याला कोणता भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे, जिथून आपण आतलं फॅब्रिक जे असतं ते बाहेर काढू इतपत आपल्याला फॅब्रिक ओपन ठेवायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये बघू शकता तशा पद्धतीनं शिलाई मारून घ्यायची आहे. बघा मी इथं मार्क केलेला आहे, अगदी तितकेच आपल्याला शिलाई मारायची आहे. आणि आपला जो आतला कपडा आहे तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला कपडा आतला बाहेर काढत जो हा बाहेरचा भाग आहे तो आपल्याला वरती न्यायचा आहे. जशी मी घेऊन चाललेले आहे त्या पद्धतीनं वरती हा खालचा जो भाग आहे तो वरती न्यायचा आहे. आपण जिथून दोरी स्टिच केली होती त्या कोपऱ्यापासून हा खालचा कोपरा आपल्याला वरती घेऊन जायचा आहे. आता आपल्याला पूर्ण कोपरा हा खालचा कोपरा वरती केलेला आहे आणि आपण जसे साध्या लटकनाला तिरपी शिलाई मारतो, आता बघू शकता तुम्ही हा बाहेरचा कपडासुद्धा आतमध्ये गेलेला आहे, तो मी ते बाहेर काढला होता आणि तिथून आपल्याला तिरपी शिलाई घ्यायची, बरोबर मार्क केलेला आहे तितपत शिलाई घ्यायची आपल्याला. बारीक टाक्याची शिलाई मारायची आहे. बघा फिनिशिंग छान येते बारीक टाक्याची शिलाई मारली तर. नंतर आपल्याला बाहेरचा कपडा कट करून घ्यायचा आणि आपल्याला latkan जे आपले आहे स्टिच केलेले ते ओपन करून घ्यायचे आहे. आणि कुठेही आपली शिलाई बाहेर दिसत नाही, एकदम छान असे latkan तयार होतात फिनिशिंग सहित. बघू शकता तुम्ही कुठेही आपली बाहेर शिलाई दिसत नाही, इतके सुंदर असे latkan तयार होतात. अशा पद्धतीनं नेहमीच अशा पद्धतीनं latkan बनवायचे आहे. इथे दोन्ही latkan मी बनवून घेतलेले आहे आणि सुरेख पद्धतीने दोन्ही एक समान असे latkan तयार झालेले आहेत आणि बघू शकता की इतके सुंदर असे latkan तयार होतात. तर यामध्ये तुम्ही साईज कमी जास्त सुद्धा घेऊ शकता, याच्यापेक्षा मोठेही बनवू शकता किंवा याच्यापेक्षा कमी सुद्धा बनवू शकता. यामध्ये तुम्ही एक बनवू शकता, दोन बनवू शकता तुमच्या पद्धतीनं. धन्यवाद.